लग्न सराईसाठी नवरीसाठी स्पेशल नवीन मॉडेलचे उखाणे. चला तर मग आज उखाण्यांना सुरुवात करूया. उखाणे आवडले असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, डॅश डॅश रावांचे नाव घेते बायको या नात्याने. आईने केले संस्कार, बाबांनी केले सक्षम, डॅश डॅश सोबत असताना संसाराचा पाया होईल भक्कम. दहातून दहा गेले, बाकी राहिले शून्य, डॅश डॅश रावांसारखे पती मिळाले हेच माझे पुण्य. नऊवारी साडीवर शोभून दिसते ठुशी, डॅश डॅश रावांचे नाव घेते डॅश डॅशच्या दिवशी. नवे घर, नवे लोक, नवी नवी नाती, संसार होईल मस्त, डॅश डॅश राव असता सोबती. चांदीची जोडवी, लग्नाची खूण, डॅश डॅश रावांचे नाव घेते डॅश डॅशची सून. सावित्रीने नवस केला, पती मिळावा सत्यवान, डॅश डॅश रावांची राणी झाली आहे मी भाग्यवान. भल्या मोठ्या समुद्रात छोटीशी होडी, डॅश डॅश रावांची आणि माझी लाखात एक जोडी. गुलाबाच्या फुलापेक्षा नाजूक दिसते शेत, डॅश डॅश रावांना मिळो दीर्घायुष्य हीच देवाला विनंती. चंद्राच्या आकर्षाने समुद्राला येते भरती, डॅश डॅश रावांच्या हृदयी आहे माझ्यासाठी प्रीती. सासू सासऱ्यांची सून, वहिनी मी दीर नंदीची नंदेची. जाऊबाईंचा स्वभाव आठवण येते बहिणीची. सोन्यासारख्या सासरी मन माझे रमते, मला खुश ठेवायला डॅश डॅश रावांना छान जमते. तर मग मैत्रिणींनो, तुम्हाला आजचे उखाणे कसे वाटले ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.